दिवसाभराची सुरुवात जर तुम्ही या पदार्थाने केली ना तर अगदी पूर्ण दिवस एनर्जेटिक आणि खूप हेल्दी असा हा पदार्थ आहे. थंडीमध्ये तर नक्कीच बनवा. आणि आता ह्या वर्षी तर थंडी एवढी आहे ना, तर हे जर तुम्ही लाडू खाल्ले ना तर आरोग्याला अगदी योग्य असे आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन, विटामिन सर्व काही आहे. जे आपण थंडीमध्ये आपल्याला बॉडी पेनचा वगैरे त्रास होतो ना, त्या जर हे तुम्ही लाडू खाल्ले, सकाळची सुरुवात अगदी तुम्ही ह्या लाडूपासून सुरुवात केली ना तर अगदी दिवसभर तुम्ही फुल्ली एनर्जेटिक आणि कुठलंही दुखणं तुम्हाला होणार नाही. जसं की पाठीत दुखणं, गुडघे दुखणं, हात दुखणं, वात येणं असं काहीही होणार नाही. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. मेथीचे दाणे घ्यायचे आहे आणि हे हलकेसे आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला हे ना भाजून घ्यायचे. अगदी सुके, कोणतंही तूप वगैरे न लावता आपल्याला हे पाच सात मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, हे भाजताना आपल्याला गॅसचे जे फ्लेम आहे ना अगदी स्लो ठेवायचे. पाच सहा मिनटं भाजल्यानंतर आणि त्याचनंतर मी त्याच कढईमध्ये शंभर ग्राम बडीशोप घेतलेली आहे. हे जर सगळे प्रमाण आणि मी जे काही छोटे छोटे टिप्स सांगणार ते तुम्ही आठवण ठेवले ना, तुमचे देखील लाडू अगदी परफेक्ट असे होईल. आणि खरंच सांगते, नक्की बनवा, बनवायला खूप सोपे आहे. आणि त्यानंतर काय, बडीशोप भाजून झाल्यानंतर त्याच्याचमध्ये मी हलीम घेतलेला आहे. शंभर ग्रॅम हलीम घेतले आहे. अगदी योग्य प्रमाण सांगते, हे जर प्रमाण तुम्ही वापरून लाडू बनवले ना, परफेक्ट असे हे डिंक आणि मेथीचे लाडू बनतात. डिंक आणि मेथीचे लाडू न बोलता परफेक्ट असे हे थंडीसाठी खूप प्रोटीन, विटामिन असलेला हा लाडू बनतो. खूप म्हणजे खूपच हेल्दी असतो. त्यानंतर हालीम आपल्याला हलकंसं फ्राय करून झालं ना की मी इथे तीन वाटे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. अगदी म्हणजे ह्याचा मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला हे बारीक गॅसवर एक चार पाच मिनटं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कोणताही पदार्थ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. हे थोडंसं असं खरपूस झालं ना की आपल्याला खोबरं हे काढून घ्यायचं आहे. अगदी जास्त काळपट होईपर्यंत खोबरं भाजायचं नाही आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. त्याच तुपामध्ये मी हे सगळं डिंक भाजून घेणार आहे. म्हणजे मी दोन मेथी जेवढी घेतली आहे त्याच्या दुप्पट मी इथे डिंक घेतलेला आहे. शंभर ग्रॅम मी मेथी घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम मी इथे डिंक घेतलं आहे. डिंक असा ना मस्त बारीक गॅसवर हलकासा हे केलं ना, भाजून घेतलं ना की पटापट हा असा फुलून येतो. तुम्ही बघू शकता डिंक अगदी थोडासा होता आणि भाजल्यावर हा किती मस्त असा फुललेला आहे. खूप छान असे हे लाडू बनतात.
त्यानंतर मी इथे खारीकची पावडर यूज केले. ही पावडर खारीक जे आपली असते ना ती मी त्याची बी काढून कुटून घेतली आहे आणि मिक्सरला लावायचं आपल्याला. हे अर्धा किलो खारीक पावडर आहे. ह्याच्यामधला पण आपल्याला मॉइश्चर निघेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. हलकंसं म्हणजे एक दोन चार मिनटासाठी, जास्त वेळ नाही, कारण खारीक कसं थोडासा ओलवा असतो, मग ते त्याचं थोडंसं खवटपणा जाण्यासाठी किंवा मॉइश्चर जाण्यासाठी आपल्याला हे भाजायचं असतं. त्यानंतर मी इथे दोन तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि इथे काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. शक्यतो काजू थंडीमध्ये खाल्लेले खूप चांगले आणि बदाम आणि मनुका देखील खाल्लेले खूप चांगले असतात. त्यामुळे मी इथे अडीचशे ते तीनशे ग्रामपर्यंत काजू बदाम घेतलेले आहे तुकडे करून. त्याच्यामध्ये मी शंभर ग्रॅम इथे खस सॉरी दहा ग्रॅम इथे मी खसखस घेतलेली आहे. ती देखील ह्या ड्रायफ्रूटमध्येच घालून अगदी दोन तीन मिनटासाठी आपल्याला परतवायचं आहे, जास्त वेळ न लावता. त्यानंतर आपण जी मेथी भाजून घेतलेली त्याची मी मिक्सरला लावून पावडर करून घेतली. हे ना चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं, नाहीतर त्याचे हलकेसे दाणे आपल्याला तोंडामध्ये खाताना लागणार. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण हे लाडू जर तुम्ही घरी बनवले ना तर नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यानंतर मी इथे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशोप घेतलेली आहे आणि दहा पंधरा इथे वेलची सोलून घेतलेली, ते देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, अगदी जाडसर वाटायचं आहे. त्यानंतर इथे जे मी सुकं खोबरं भाजलेलं ते देखील ह्याच्यामध्येच घातलेलं. एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ना ते करून घ्यायचं आहे. इथे बडीशोप देखील मी हलकीशी मिक्सरला ग्राइंड केली. त्यानंतर डिंक जे होता तो देखील मी इथे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गरम आपल्याला मिक्सरला लावायचं नाही, अगदी गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी खारीक पूड जी आपण भाजून घेतलेली ती देखील मिक्स केलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे, गरम असताना जर आपल्याला मिक्सरला आपण हे लावलं तर त्याचा ओलावा म्हणजे थोडासा मॉइश्चर होतो आणि कदाचित आपले लाडू लवकर खराब होतील. त्यामुळे हे गरम असताना बिलकुलही वाटायचं नाही किंवा गरम असताना हे सगळं घालायचं नाही. मग त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले ना ते घालायचे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं म्हणजे खोबरं आणि खारीक ह्यांचा ओलावा जर निघून गेला ना तर हे लाडू ना दोन अडीच महिने काहीही होत नाही, ह्यांना खूप छान असे लागतात आणि भरपूर दिवस हे टिकू शकतात. त्यानंतर मी इथे साधारणतः पाव किलो हे तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं लाडू वळताना हे ड्रायफ्रूट आणि खारीकचीच पावडर आहे, तर बाइंडिंगसाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. जर तुम्हाला बेसन नको, फक्त गव्हाचं करायचं असेल ना तर तुम्ही बेसन स्किप करू शकता. गव्हाचं पीठ आपल्याला थंडीमध्ये खाणं म्हणजे जसं की आपण चपाती खातो ना, तसं आपण गव्हाचं पीठ ह्या लाडूमध्ये घातलं ना, त्याची टेस्ट देखील खूप चांगली येते. किंवा तुम्ही बेसन देखील घातलं तरी खूप, बेसन कसं जास्त चण्याचं पीठ पचायला खूप हल जड जातं, त्यामुळे मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. शक्यतो तुम्हाला जर आवडत असेल तर बेसन वापरा, नाही वापरलं ना तरी स्किप करू शकता. त्यानंतर अगदी बारीक गॅसवर मी हे वीस ते पंचवीस मिनटं हे सगळं, इथे माझी कढई जी होती ती खूप मोठी होती, त्यामुळे मी सगळं दोन्ही पीठं एकत्र मिक्स करून हे भाजलेले आहे. हे भाजताना मला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागलेले आहे आणि ह्याच्यामध्ये मी जसं जसं भाजत गेले तसं तसं थोडं थोडं तूप ॲड करत गेले. अगोदर मी पाव किलो तूप घेतलेलं, मग थोडंसं अजून एक वाटीभर घेतलं, त्याच्यानंतर अजून एक वाटीभर, आणि परफेक्ट असं हे आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जे आपलं पीठ भाजलेलं आहे त्याचा कलर बघा किती छान असा आलेला, सगळं म्हणजे व्यवस्थित असं हे भाजलं गेलेलं आहे. आणि ह्या जर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या ना तर तुमचे देखील लाडू अगदी परफेक्ट असे होणार आणि खरंच हे खायला खूपच मस्त लागतात. कधीही तुम्हाला वाटणार नाही की हा जे तुम्ही लाडू खातो तो मेथीचा लाडू खाता, जसं बिलकुलही कडू लागत नाही. नक्की बनवा, कारण ह्या लाडूमध्ये आपल्याला भरपूर काही प्रोटीन विटॅमिन भेटतं आणि मुलं देखील आवडीने खातात, कारण हा बिलकुलही कडू नाही लागत. मग त्याच कढईमध्ये मी इथे गूळ जे आहे ना हलकंसं आपल्याला मेल्ट होईपर्यंतच गरम करायचं, त्याची तार वगैरे येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं नाही आहे किंवा पाक तयार करायचं नाही आहे. साधारणतः मी इथे अर्धा ते सहाशे ग्रॅमपर्यंत म्हणजे पाचशे ते सहाशे ग्रॅमपर्यंत गूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही गूळ गुळाचं जे प्रमाण आहे ना तो कमी जास्त करू शकता, पण हे जे मी मेजरमेंट दिले ना ते परफेक्ट असं आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्स करून जेव्हा लाडू वळतो ना, हे लाडू साधारणतः अडी दोन ते अडीच किलोच्या वरती लाडू जातात. खूप मस्त असे हे लागतात आणि बनवायला फटाफट बनतात, वळतात पण हातावर लगेच वळून घेतात. हे बघा अशा पद्धतीने आपले जे गूळ आहे ना तो मेल्ट झाला आहे. लगेच आपल्याला हा जे गरम असतानाच इथे गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. हलकंसं म्हणजे गरम असला पाहिजे, जास्त पण अगदी गरम नाही. म्हणजे हे आपल्याला मिक्स केलं ना की फटाफट आपल्याला हे वळता पण येईल. जर गरम असताना डायरेक्ट आपण वळून जर हे हाताला ना खूप चटके लागतात, कारण गूळ गरम असल्यामुळे. त्यामुळे हलकंसं थंड व्हायला द्यायचं. आणि जसं आपण हे मोठं भांडं घेतो लाडू बनवण्यासाठी, पसरत भांड्यामध्ये लगेच हे थंड होतं, त्यामुळे हे तुम्ही गूळ जे आहे ते हलकंसं गरम असतानाच वापरा. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अगोदर मिक्स करताना चमच्याच्या सहाय्यतानेच गरम मिक्स करा, नाहीतर हाताला हे चटके बसतात, त्यामुळे चमच्यानेच हे मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही हे हाताने सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्या, जेणेकरून कुठेही तुमचा लाडू कडू किंवा गोड अजिबात लागणार नाही आणि परफेक्ट असा हा आपला लाडू तयार होणार आहे. आता ह्या लाडूसाठी तुम्ही मेथीचा बोलाल की खारीक बोलाल हे माहिती नाही, पण हा लाडू खरंच खूप मस्त लागतो. नक्की बनवा आणि मुलं देखील हे आवडीने खाणार, कारण जर तुम्ही बनवलं ना तर तुम्हाला कळेल हा बिलकुलही कडू लागत नाही. हे बघा, हलकंसं मिश्रण हे गरम आहे. मी मिक्स करताना पण हाताला माझ्या थोडंसं गरम जाणवतं, त्यामुळे मी इथे ना हलक्या हातानेच हे वरचं वरचं जे आहे ना मिश्रण घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. त्यानंतर हे लाडू पण ब बघा तुम्ही पटापट वळले जातात आणि खरंच हे मेथीचे लाडू जर थंडीमध्ये तुम्ही दिवसाची सुरुवात ह्या लाडूने केली ना तर अगदी एनर्जेटिक फील कराल बघा तुम्ही दिवसभर. अगदी म्हणजे खूप छान असे हे लागतात आणि लाडूचं टेक्स्चर बघा, खूप मस्त असा हा लाडू बनलेला आहे. आणि हे लाडू अशाच पद्धतीने बाकीचे पण वळवून घ्यायचे आहे. आणि हे बघा, मी लाडू इथे वळलेले आहे. साधारणतः दोन ते अडीच किलो हे लाडू बनलेले आहे. जर तुम्ही काउंटमध्ये बोलत असाल ना तर चाळीस ते पन्नास लाडू आरामात हे बनतात आणि बघू शकता किती फटाफट बनतात. हे सगळा प्रोसेस आणि लाडू मला बनवायला ना साधारणतः दोन अडीच तास लागलेले आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान असे हे लाडू झालेले आहे. नक्की बनवा आणि आजची जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना लाडूची तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हे बघा किती परफेक्ट असे आपले हे मेथी आणि डिंकाचे लाडू रेडी झालेले आहे. आजची जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.